नमस्कार, मी नम्रता. Vision Maharashtra न्यूजच्या वृत्तवाहिनीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. ठाणे जिल्ह्यातील संस्था, सभासद, पंच ठाणे जिल्हा नॅचरल स्पोर्ट्स असोसिएशनच्या मान्यतेने रेड जिम यांच्या सहकार्याने सहावी ठाणे जिल्हा अजिंक्यपदाची खुली महाराष्ट्र नॅचरल श्री व जीन्स मॉडेल 2025-26 नॅचरल शरीर सौष्ठव स्पर्धा आयोजित करण्यात येते. ही स्पर्धा शनिवार दिनांक 28 जून रोजी सायंकाळी 5 वाजता महाराष्ट्र विद्यालय शाळा, तळमजला, वीर सावरकर पथ, नौपाडा, ठाणे येथे होणार आहे. असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांनी या विषयाची माहिती आज पत्रकार परिषदेत दिली. या स्पर्धेत भाग घेण्यासाठी आयोजकांनी काही नियम व अटी ठेवल्या आहेत. त्याचप्रमाणे सर्व नॅचरल स्पर्धक भाग यात घेऊ शकतात. मागच्या वर्षाचा किताब विजेता यात भाग घेऊ शकणार नाही, तर मागील स्पर्धेत 1 ते 3 क्रमांक मिळालेले स्पर्धक पुन्हा भाग घेऊ शकतात. या स्पर्धेत नवीन येणाऱ्या स्पर्धकांना प्राधान्य देण्यात येणार आहे. पण स्पर्धक हा नॅचरल डेव्हलप झालेला असावा. त्याने आपली शरीरयष्टी बनवण्यासाठी कुठलेही मेडिकल यूज, हार्मोन्स डोस वा इतर बूस्टर इंजेक्शन अथवा गोळ्यांचा वापर केलेला नसावा. तसा कुठलाही प्रकार आढळल्यास त्या स्पर्धकाला बाद करण्यात येणार आहे. या स्पर्धेसाठी प्रवेश शुल्क 500 रुपये असणार आहे. यावेळी अध्यक्ष विनायक केतकर यांनी ही शरीर सौष्ठव स्पर्धा सात गटात तर जीन्स मॉडेल ही चार गटामध्ये घेण्यात येणार असल्याचं सांगितलंय. तर उपाध्यक्ष किरण नक्ती यांनी, तुम्ही पाहिलं तर सगळीकडे तुम्हाला दुकानात पावडरचे डबे दिसतील की जे खाल्ल्याने बॉडी बनते, पण तसं नसून बॉडी बनवण्यासाठी कसून शारीरिक व्यायाम करावा लागतो, असं नागते यांनी सांगितलंय. तर उपाध्यक्ष रमाकांत पाटील यांनी आजकालची तरुण मूल व्यायाम करण्यापेक्षा मोबाईलवर जास्त व्यस्त असतात, त्यांच्यासाठी अशा शरीर सौष्ठव स्पर्धा घेण्याची आवश्यकता असल्याचं सांगितलंय. यावेळी संस्थेचे इतर पदाधिकारी सुद्धा उपस्थित होते.
स्पर्धा आपली 28 जून, शनिवार दिनांक 28 जून 2025 रोजी महाराष्ट्र विद्यालय, नौपाडा, ठाणे येथे संपन्न होणार आहे. आणि महाराष्ट्र राज्य पातळीवरची स्पर्धा आमचा जो गट आहे TDNSA, Thane जिल्हा नॅचरल स्पोर्ट्स असोसिएशनच्या माध्यमातून जेव्हा नागती सरांनी आमच्या याच्यात पदभार स्वीकारलेला आहे आणि याआधी आमची चर्चा आली तेव्हा त्यांनी सांगितलं, आपण ठाण्याकरता कार्य करतोच आहोत, पण महाराष्ट्रात आपण कार्य करूया. आणि महाराष्ट्र लेवलला आम्ही या स्पर्धा मुद्दाम भरवलेल्या आहेत की जेणेकरून महाराष्ट्रातल्या मुलांना देखील या सगळ्या गोष्टींचा होणारा, त्यांनी सांगितलं त्याप्रमाणे अवेअरनेस यावा की आपण नॅचरली सुद्धा आपण चांगलं डाएट घेऊन, चांगला डायटिशियन नेमून आपण आपली शरीरयष्टी चांगली करू शकतो. आणि त्या होणाऱ्या शरीरयष्टीला दाद देणारा एक समूह आहे आणि ते स्टेज निर्माण करायचं काम आता आपल्या TDNSAच्या माध्यमातनं आम्ही करणार आहोत. त्याची सर्व पूर्वतयारी आम्ही 22 तारखेला, म्हणजे त्याची doping test, blood test, urine test जे काही आहे, श्रीकांत राजे यांच्या, डॉक्टर श्रीकांत राजे यांच्या माध्यमातनं ज्या काही याच्याकरता टेस्ट लागतात त्या आम्ही 22 तारखेला करणार आहोत. आणि त्या मुलांचे गटवार त्यांची विभागणी करणार आहोत आणि 28 तारखेला आपल्याला ही स्पर्धा प्रत्यक्ष महाराष्ट्र विद्यालय इथे बघायला मिळेल. नॅचरली जे मुलं व्यायाम करून आणि व्यायामपटू तयार होतात त्यांना एक यावेळेला आकर्षण म्हणजे ज्याप्रमाणे आता सरांनी सांगितलं की जीन्स घालून मुलं बरीचशी इंटरेस्टेड असतात, तर जीन्स मॉडेल ही स्पर्धा आम्ही त्याच्यात आयोजित केलेली आहे की आपले देखील बरेचसे व्यायामपटू आहेत, ते बीचवर वगैरे बघाल तर जीन्स घालून फिरताना आपल्याला दिसतात आणि त्यांना एक प्रोत्साहन मिळावं, तशी मुलं आपल्यात यावी आणि त्यांना एक स्टेज मिळावं आणि आपण जे आपली शरीरयष्टी आहे ती आपल्या लोकांसमोर आणता यावी. कारण बऱ्याच जणांना काय असतं, वरती डंबेल्स वगैरे करून व्यायाम छान करतात, तब्येत सुदृढ असते, पण पायात बारीक असतात, त्याच्यामुळे ते समोर यायला मागत नाहीत. तर अशा मुलांना देखील वाव येऊन ते पुढे यावेत आणि त्यांना आपलं स्किल जोपासता यावं किंवा त्यांना त्याच्यात आवड निर्माण होऊन पुढे ते नंतर व्यायामाला जास्ती लागतील, अशा याने ही स्पर्धा आम्ही आयोजित केलेली आहे. तर ती 28 तारखेला स्पर्धा संपन्न होणार आहे.
नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. 8 दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणी साठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
लोकसभेचे विरोधी पक्षनेते, खासदार, काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांचा वाढदिवस ठाण्यात विविध सामाजिक उपक्रम राबवीत साजरा करण्यात आला. ठाणे जिल्हा काँग्रेसच्या प्रभाग क्रमांक 22च्या वतीने जननायक राहुल गांधी यांच्या वाढदिवसानिमित्त प्रभाग क्रमांक 22 खारटन रोड येथील बालवाडीत शिकणाऱ्या लहान विद्यार्थ्यांना शालेय साहित्य, खाऊ वाटप तसेच बालवाडीसाठी लागणाऱ्या साहित्यांचं वाटप करण्यात आलंय. ठाणे जिल्हा काँग्रेसचे प्रभाग क्रमांक 22 अध्यक्ष प्रवीण खैरालिया व समाजसेविका राखी खैरालिया यांच्या माध्यमातून हा उपक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंदाचं वातावरण पाहायला मिळालं. या प्रसंगी ठाणे काँग्रेसचे प्रवक्ते राहुल पिंगळे यांच्यासह सेवादल अध्यक्ष रवींद्र कोळी, ब्लॉक अध्यक्ष जयेश परमार, खजिनदार शिरीष घरत, स्वप्नील कोळी, प्रवीण खैरालिया, राखी खैरालिया तसेच श्रीमती प्राजक्ता शिंदे, किशोर राठोड, रवी पाथरे, अमोल गांगुर्डे, मोनू चिंडलिया आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचं आयोजन ठाणे शहर जिल्हा काँग्रेस प्रभाग क्रमांक 22चे अध्यक्ष प्रवीण खैरालिया व समाजसेविका राखी खैरालिया यांच्या वतीनं करण्यात आले होते. यावेळी पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज देशाचे नेते आदरणीय खासदार आणि लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुलजी गांधी यांचा वाढदिवस आहे. दरवर्षी राहुलजींचा वाढदिवस पूर्ण देशभर आणि त्या अनुषंगाने ठाणे शहरामध्ये पण मोठ्या उत्साहात साजरा होतो. परंतु आज ठाणे शहरामध्ये जी रेल्वे अपघाताची घटना घडलेली आहे आणि तसंच विमान अपघाताची दुर्घटना जी अहमदाबादमध्ये घडलेली आहे, त्याच्या अनुषंगाने अतिशय साधेपणाने आम्ही हा वाढदिवस साजरा करतोय की कुठेही त्याच्यामध्ये खंड पडू नये. मग आमच्या माध्यमातून होत असलेली आरोग्य शिबिर असतील, त्या ठिकाणी रक्तदान शिबिराचा कार्यक्रम असेल आणि मुलांना शैक्षणिक साहित्याचं वाटप करता येतं दरवर्षी. त्या अनुषंगाने आज या अंगणवाडीमध्ये लहान मुलांना काही शैक्षणिक साहित्य, पाटी, खडू अशा पद्धतीचं वाटप या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. राहुलजी अतिशय दूरदृष्टी असलेला राहुलजी नेते होते. अनेक बाकी तर राहुलजींनी केलेली होती की अदानी समूहाकडे सर्व गोष्टी त्या ठिकाणी आडाणीला विकल्या जातील. कोरोना काळामध्ये काय उपाययोजना त्या ठिकाणी केल्या पाहिजे किंवा शेतकऱ्यांचे जे काळे कायदे त्याच्या बाबतीमध्ये असेल किंवा जातनिहाय जनगणनाही केली पाहिजे. राहुलजींची नाळ ही भारतातल्या सर्वसामान्य जनतेसाठी जुळलेली आहे. काश्मीर ते कन्याकुमारीपर्यंत त्यांनी जे भारत जोडो ही पदयात्रा केली आणि जनतेशी संवाद साधला. असा या लोकनेत्याचा वाढदिवस आम्ही या ठिकाणी साजरा केलेला आहे.
खरं तर आमच्या या ठिकाणचे स्थानिक नेते सचिन शिंदे यांच्या माध्यमातून हा वाढदिवस फार उत्साहाने या ठिकाणी साजरा होतो. परंतु सचिन शिंदे यांच्या पश्चात या ठिकाणी प्रवीण खैराले असतील किंवा आमचे बाकी स्थानिक नेते असतील, त्यांच्या माध्यमातून त्यांची ही जी परंपरा या ठिकाणी चालू ठेवण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे आणि त्याच माध्यमातून लहान मुलांना शैक्षणिक साहित्य वाटपाचा कार्यक्रम काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून या ठिकाणी घेण्यात आलेला आहे.
आपल्या आजोळी पायी जाणाऱ्या एका मुलाला काही व्यसनाधीशांनी पुलावरून खाली फेकले. गंभीररित्या जखमी झालेल्या मुलाच्या दोन्ही पायाच्या घोट्यांची हाडं तुटली होती असताना उपचारासाठी सिव्हिल रुग्णालयात आणल्यावर घोट्यांची जोखमीची यशस्वी शस्त्रक्रिया पार पडली आहे. खर्डी रेल्वे स्टेशन जवळच्या गावात राहणारा कृष्णा मुकणे आपल्या आजीकडे चालत संध्याकाळच्या सुमारास जात होता. समृद्धी महामार्ग येथील पुलावरून जातेवेळी नशेत असलेल्या काही अज्ञात व्यक्तींनी दरम्यानच्या वेळेत कोणते कारण नसताना कृष्णाला उचलले आणि पुलावरून खाली फेकले. मात्र खाली पडून कृष्णा जबर जखमी झाला होता. त्याला उठताही येत नव्हतं. जवळच काही कामगार काम करत होते. त्यांनी कृष्णाची माहिती घेऊन कुटुंबियांना कळवले. दोन्ही पायांच्या घोटाला मार बसल्यामुळे त्याला तत्काळ ठाणे सिव्हिल रुग्णालयात दाखल केले. कृष्णाच्या दोन्ही पायांचे एक्सरे काढल्यावर घोट्यांची हाडं मोडली असल्याचं समजलं. सिव्हिल रुग्णालयात गेल्या काही वर्षात गुंतागुंतीच्या जोखमीच्या शस्त्रक्रिया यशस्वी होत आहेत. मात्र कृष्णाची काहीशी आव्हानात्मक शस्त्रक्रिया होती. जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर कैलास पवार, अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर धीरज महांगडे यांच्या मार्गदर्शनाखाली शस्त्रक्रिया करण्यात आली आहे. 15 दिवसात कृष्णाच्या दोन्ही घोटांच्या एकूण 3 शस्त्रक्रिया यशस्वी झाल्यात. एका पायाला जखम असल्याने एक शस्त्रक्रिया विलंबानं करावी लागली होती. या शस्त्रक्रियेसाठी अस्थितज्ञ doctor Vilas Salve, doctor Ajit Bhusagare, doctor Mayur Nagargoje, doctor Dipesh Patil, भूलतज्ञ doctor Rupali Yadav आणि sister Gaikar Patil, sister Rane sister, Bhakti sister आणि कर्मचारी ठाकरे मामा, मिलिंद मामा, मदन मामा, नितीन मामा यांनी अथक परिश्रम घेतले आहेत. अज्ञात व्यक्तींनी आमच्या कृष्णाला पुलावरून खाली फेकले. जखमी अवस्थेत बघितल्यावर आम्ही सर्वच घाबरलो, परंतु सिव्हिल रुग्णालयाने कृष्णावर जे उपचार केले यासाठी त्यांचे आभार मानावे तितके कमीच आहे, असं मुलाचे वडील दिलीप मुकणे यांनी प्रतिक्रिया व्यक्त केली. तर कृष्णाच्या शस्त्रक्रियेसाठी खाजगी रुग्णालयात मोठा खर्च झाला असता, परंतु सिव्हिल रुग्णालयातील डॉक्टर आणि कर्मचारी वर्ग रुग्णासाठी नेहमीच देवदूत होऊन काम करतायत. शस्त्रक्रियेसाठी रुग्णालयात अत्याधुनिक उपकरणे ठेवण्यात आले आहेत. त्यामुळे खाजगी रुग्णालयात होणाऱ्या जोखमीच्या शस्त्रक्रिया ही सिव्हिल रुग्णालयात होत आहेत, असं डॉक्टर कैलास पवार, जिल्हा शल्यचिकित्सक यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे.
एक 14 वर्षाचा मुलगा जो ब्रिजवरनं पुलावरनं पडला होता आणि तो सरळ पडल्यामुळे त्या पायाच्या दोघं घोट्याला सिव्हिअर इंजरी झाली होती आणि कॉम्प्लेक्स फ्रॅक्चर झाला होता. डिफिकल्ट सर्जरीज होती. 3 तारखेला तो पडला, 4ला आमच्याकडे ॲडमिट केला. डायरेक्ट खर्डीवरून आला होता. Doctor Salve, doctor Dheeraj Mahagade, orthopaedic surgeon, दोघांनी मिळून पेशंटला असेस केलं. त्या पेशंटला इथे पुढे जायला तयारी नव्हता. त्यांनी इथे ऑपरेशन करायचं सांगितलं, आम्हाला विनंतीच केली होती आणि आम्ही ठरवलं की पुढे इथेच करू ऑपरेशन. तर ऑपरेशन केलं. डिफिकल्ट सर्जरी होती. त्याच्या टोटल आम्ही तीन सर्जरीज केल्या. पहिल्या दोन सर्जरीज केल्या, त्याच्यानंतर काही करेक्शनसाठी तिसऱ्या सर्जरीची पण गरज पडली. तर आजच्या घडीला बच्चू अतिशय व्यवस्थित आहे. यंग मुलगा आहे, पूर्ण आयुष्य पडलेलं आहे. त्याच्या पायावर उभं राहणं हा सगळ्यात मोठा चॅलेंज होता आणि जो फ्रॅक्चर होता खूप कॉम्प्लेक्स होता. परंतु आमच्या ऑर्थोपेडिक सर्जन डॉक्टर साळवे सरांनी जे काही मेहनत घेतली, त्याच्या मागे काम केलं, डिफिकल्ट सर्जरी होती, ती आम्ही सिव्हिलला केली. मी सगळ्यांना विनंती हेच करतो की चांगल्यात चांगलं काम करण्याचा मी नेहमी प्रयत्न करत असतो. ज्या ज्या सिच्युएशन येतात, बरेचसे आपल्याकडचे गरीब ग्रामीण भागातले लोक येत राहतात, त्यांना जास्त माहीत नसतं, बोलण्याचंही त्यांच्याकडे लँग्वेजचाही त्यांचा बॅरियर असतो. ह्या लोकांना मदत करणं हेच एक उद्दिष्ट असतं. त्याच्यामुळे आम्ही अशा सर्जरीज करतो आणि एक विनंती करतो मी सगळ्यांना की असं ज्या काही डिफिकल्टी आहेत, जे काही ज्यांना गरज आहे त्यांनी कृपया यावं. प्रायव्हेटमध्ये याचा जर खर्च तुम्ही करायला गेलं ते मला वाटत नाही की 10-15 लाखापेक्षा कमी याला खर्च झाला असता. टोटल सगळ्या गोष्टी, एवढे दिवस हॉस्पिटल स्टे आणि ट्रीटमेंट, मेडिसिन, इंजेक्शन्स आणि ऑपरेशन्स वगैरे, ते गोरगरिबासाठी अतिशय चांगली गोष्ट आहे. तर ही सगळ्यांनाही विनंती करेल मी, आव्हानही करेल की जास्तीत जास्त आमच्या जेवढ्या सरकारी संस्था आहेत त्याचा उपयोग करून घ्यायला पाहिजे. इकडे येऊन पेशंट दाखवायला पाहिजे, इथे ट्रीट करून घ्यायला पाहिजे. धन्यवाद.
या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Vision Maharashtra News ही वृत्तवाहिनी. Vision Maharashtra न्यूजच्या फेसबुक चॅनलला व यूट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.